नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज की नाही आपण मस्त अशी टुमटुमीत फुगलेली, हलकीशी कुरकुरीत आणि खूप वेळ अशी टम्म फुगलेली राहणारी पुरी कशी करायची ते बघणार आहोत. अगदी कमी तेलकट, त्यासाठी खूप साऱ्या ट्रिक्स, टिप्स, त्यासोबत एकदम क्रीमी रसरशीत असा व्हेज कुर्मा कसा करायचा तेही बघूयात. बरं, मी काय म्हणते, रेसिपी तर बघूयात, पण या बॉक्स आहे ना, या बॉक्सात आणखी एक बॉक्स आहे आणि त्या बॉक्समध्ये आपलं नवीन प्रॉडक्ट आहे. कधी लॉन्च करणार आहे? 25 एप्रिलला दुपारी बरोबर 1 वाजता. हे काय असेल कमेंट करून नक्की कळवा. चला हिंट देते, याने ना तुमचं रोजचं काम पटापट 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 चुटकीसरशी होणार याची खात्री मी तुम्हाला देते. बरं, अचूक गेस असेल तर त्यातले आम्ही 3 लकी विनर काढणार आहोत आणि ते देखील अनाऊन्स करणार आहोत 25 एप्रिलला दुपारी बरोबर 1 वाजता. चला पटकन गेस करा आणि आता नवीन किचनमध्ये जाऊन रेसिपी सुरू करूयात. बरं, व्हेज कोरमा की नाही याचे खूप सारे व्हेरिएशन्स मी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत इंग्रजी चॅनलवर, मराठी चॅनलवर. हे अगदी सोपी, म्हणजे कुकरच्या 1 शिट्टीमध्ये हा कोरमा तयार होतो आणि हे चव कोरमा आणि पुरी, आहा क्या बात आहे. बरं चला, आता इथे सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. 2 कप गव्हाचं पीठ घेते. आपले मधुराज रेसिपीचे मेजरींग कप आणि स्पूनचा सेट तुमच्यासाठी खास आणलेला आहे. कुठे खरेदी करायचा? madhurasrecipeclub.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता, किंवा ऑनलाईन ऑर्डर करायला त्रास होत असेल ना तर व्हॉट्सॲप नंबर देते, त्या नंबरवर फक्त मेसेज करा ऑर्डर. इतका मेसेज तुम्ही टाईप केला ना की हे घरपोच पाठवायची सुविधा करण्यात येईल. तर चला सगळ्यात आधी आपले गव्हाचं पीठ घेऊयात. तर पुरी छान कुरकुरीत राहण्यासाठी यामध्ये पाव कप बारीक रवा, पाव कप म्हणजे 4 चमचे बारीक रवा घेतलाय, चवीपुरतं मीठ आणि हे छान व्यवस्थित मिसळून घ्यायचं. तर रव्यामुळे काय होतं ना, पुरीला हलकासा क्रिस्प येतो आणि बराच वेळ पुरी अशी टम्म फुगलेली राहते. आता यामध्ये मोहन घालायची अजिबात गरज नाही. मोहन घातलं ना तर पुरी तेलकट होतात, त्यामुळे पोळ्यांची कणिक मळताना किंवा पुऱ्यांची कणिक मळताना मोहन नाही घातलं काहीच हरकत नाही. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि खूप सैल असा गोळा नाही मळायचा, खूप सैल जरी झाला तरी पुरी तेलकट होते. आधी अर्धा कप पाणी घातलं आहे मी.
कणिक आहे ना छानपैकी तिंबून तिंबून घ्यायची, मळून मळून घ्यायची. जितकी कणिक अशी मस्त एकसंध होते ना तितकी आपली पुरी पण छान व्हायला मदत होते. आता हा गोळा तयार आहे. हे बघा, कुठे चिकटला नाही, तेल नसलं तरी. आता 1 कप पाणी घेतलं होतं ना, त्यातलं अगदी एकच चमचा पाणी उरलं आहे. यावर आता तेल न लावता पाणीच घेणार आहे. पाण्यानेच हे वरचं कोट करूयात, म्हणजे यावर क्रस्ट चढणार नाही. कमीत कमी अर्धा तास तरी मुरण्यासाठी ठेवूयात. व्हेज कुर्मा करतोय, त्याचा मसाला करूयात. अगदी हटके मसाला आहे. तर सगळ्यात आधी ओल्या नारळाचा चव घ्यायचा अर्धा कप. ओल्या नारळाचा चव नसेल तर सुक्या खोबऱ्याचे काप गरम पाण्यात भिजत घाला 15-20 मिनिटं, ते वापरा. आता हा मसाला वाटताना तुम्हाला आवडत असेल तर खडे मसाले यामध्ये घालू शकता. त्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, आलं, काजू 10 ते 12, 1 चमचा पांढरे तीळ. आता हे आधी सुकं सुकं दळून घ्यायचं. हे बघा, मस्त हे दळलं जातं. आता यामध्ये 4 टेबलस्पून म्हणजे पाव कप दही घालायचं आणि त्याचसोबत पाणी घालून सरसरीत असं वाटण तयार करायचं. जितकं शक्य असेल ना तितकं एकदम बारीक वाटून घ्यायचं. हे बघा, मस्त झालंय. इडली डोशाचं पीठ कसं आपण वाटतो अगदी तसं झालंय. चला आता कुर्मा आहे ना अगदी सोप्या पद्धतीने डायरेक्ट कुकरमध्ये आपण करणार आहोत. एका शिट्टीत तयार होतो. तर सगळ्यात आधी कुकर गरम करायला ठेवला, त्यामध्ये 2 पळी तेल घातलं आणि 1 चमचा जिरं, तमालपत्र. जिरं छान फुललं की यामध्ये 3 कांदे बारीक चिरून घेतले, हे घालूयात. आणि कांदे पटकन शिजावेत म्हणून अगदी चिमूटभर मीठ. चला, कांदा मस्त परतून झालाय. हे बघा, मस्त असा सोनेरी रंगावर भाजून घेतलाय कांदा. तर यामध्ये आपण हा जो बेसिक मसाला किंवा वाटण तयार केलं होतं खोबऱ्याचं ते घालूयात. मिसळून घ्यायचं. बघा ऑलरेडी किती क्रीमी दिसतंय हे. चला, वाटण छान एकसंध झालं. बघा काय मस्त दिसतंय आणि कमाल याचा सुवास दरवळलाय. तर यात काहीच मसाले मी घातलेले नाही आहेत. आता यामध्ये 1 टेबलस्पून किचन किंग मसाला, 1 टेबलस्पून धनेपूड, 1 टेबलस्पून लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा साखर असं सगळं घालून घेऊया. मिसळूयात.
हे मसाले कदाचित तुम्हाला जास्त वाटत असतील, पण इतके हवेत कारण ती जी चव आहे, नंतर आपण ज्या भाज्या घालतो स्पेसिफिकली बटाटा आहे ना, त्यातलं बरंचसं चव आहे ते शोषून घेतं, त्याचबरोबर दही आहे, त्यामुळे हे मसाल्यांचं प्रमाण अगदी अचूक आहे, बिनधास्त घाला. चला, हा मसाला मस्त सुवास दरवतोय बघा, काय कमाल दिसतोय, छान असा परतून झालाय. आता यामध्ये ना भाज्या घालूयात. तर भाज्यांमध्ये मी काय काय घेतलंय, एकतर फ्लॉवर आहे, ताजा मटार आहे, ढोबळी मिरची आहे, पनीर आहे, फरसबी, गाजर आणि बटाटा ऐनवेळेस एक बटाटा त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता पनीर आणि त्याचसोबत ढोबळी मिरची सोडून उरलेल्या भाज्या आता यामध्ये घालूयात, कारण पनीर आणि ढोबळी मिरची पटकन शिजते, ते नंतर घालूयात. यामध्ये बटाटा देखील घालायचा. या सगळ्या भाज्या 2 मिनिटं या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायच्या. चला, भाज्या मस्त 2 मिनिटं वाफवून घेतलात या मसाल्यासोबत. हे बघा काय कमाल कोटिंग आलंय. आता यामध्ये पाणी घालायचं, जरा बऱ्यापैकी थोडं जास्त पाणी घाला, कारण भाज्या आहेत जसजसं हे शिजत जातं ना तसतसं ते आळत पण जातं. चवीपुरतं मीठ देखील घालूयात. बघा ऑलरेडी काय सुंदर दिसतंय, रंग, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी, क्या बात आहे. झाकण लावायचं आणि एक शिट्टी फक्त काढायची मध्यम आचेवर. चला, एक शिट्टी झालेली आहे. आता हे बघूयात कसं झालंय ते. वाह, काय सुरेख रंग आलाय, वा वा वा, क्या बात आहे. आणि टेक्स्चर बघा काय कमाल आलाय, जबरदस्त. आता यामध्ये ढोबळी घालायची, गॅस सुरू करायचा. ढोबळी घातल्यावर अगदी एक उकळी काढायची. ढोबळी पटकन शिजते, त्यामुळे फार शिजवायची गरज नाहीये. ढोबळी घातल्यावर अगदी 5 मिनिटं शिजवून घेतलंय. आता सगळ्यात शेवटी यामध्ये पनीर घालायचं. पनीर आणि ढोबळी हलकं तळून टाकलं तरी काहीच हरकत नाही. आणि एक मोठा टेबलस्पून कसुरी मेथी. कसुरी मेथीचा स्वाद या व्हेज कुर्म्यामध्ये कमाल लागतो. मिक्स करूयात.
पनीर घातल्यावर आणखी एक 3 मिनिटं, 2-3 मिनिटं फक्त शिजवून घ्यायचं. चला, व्हेज कोरमा इथे बनवून तयार आहे आणि बघा काय सुरेख रंग आलेला आहे, टेक्स्चर आलं आहे, कन्सिस्टन्सी आली आहे. आणि हे बघा भाज्या पण काय कमाल शिजल्यात. एका शिट्टीत आपण हे भाजी तयार केली आहे. मस्त ग्रेव्ही छान झाली आहे, रंग वा वा वा. पुरी करण्यासाठी कणिक अर्धा तास तिंबून किंवा छान मुरवून घेतली आहे. आता पुन्हा एकदा मळूयात. वाह क्या बात आहे. हे बघा छान मऊ झाली आहे आणि अजिबात तेल आपण लावलेलं नाही तरी कुठेच चिकट नाही आहे, कुठेच चिकटत नाही ना हाताला न परातला. आता सगळ्यात शेवटी यावर अगदी थोडंसं तेल लावूयात, मळूयात आणि आता याचे एक समान गोळे तयार करूयात. चला आता हे लाटूयात. तर अगदी पोळपाटवर थेंबभर तेल लावून घ्यायचं, जेणेकरून पुरी लाटताना ती चिकटणार नाही. हे बघा मस्त अशी लाटली जाते आणि पांढरी शुभ्र दिसते बघा. आता ही अशीच तुम्ही तळू शकता, पण मला एकसारखी पुरी करायची आहे म्हणून मग मी अशी पाडून घेतली. पुन्हा हलकेसे कड जी आहे ही एकसारखी करूयात. छान अशी एकसारखी लाटून डायरेक्ट अशी तळली तरी काहीच हरकत नाही, पण मला जरा एकसारख्या पुऱ्या सगळ्या हव्या तळल्यावर, म्हणून वाटीने पाडून घेते. चला आता पुऱ्या तळूयात. तर पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पुरी तळताना तेल व्यवस्थित गरम असावं. गरम तेल नसेल तर पुरी खूप तेल पिते, फुगत नाही आणि तळल्यानंतर पचपचीत तेल त्यामध्ये राहतं, त्यामुळे तेल मस्त तापलेलं असावं. सो ही सफाईदार बाजू कधी पण आधी तेलात घालायची आणि तेलात पुरी सोडली की पुढची महत्त्वाची हलकीशी अशी प्रेस करायची सगळ्या दिशेनं, म्हणजे ती अशी टुम्म फुगते. आ हा हा क्या बात आहे बघा. आणि उलटवायची गडबड करायची नाही, एक बाजू एकच वेळेस तळायची, सारखी उलट पलट उलट पलट असं करून जर तुम्ही तळलं ना, काय असतं, ही एक बाजू असते सछिद्र, सारखी उलट पलट केली की या बाजूमध्ये ना खूप सारं तेल शोषलं जातं. हे बघा आता ही उलटवून घ्यायची, हलकीशी बघायची. आ हा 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 काय सुरेख एकसारखा सोनेरी रंग आलाय, क्या बात आहे. आता ही पापुद्रा सुटलेली बाजू पातळ आहे, पण खालची बाजू जाडसर असते, त्यामुळे पटकन उचलायची नाही. खाली बघायचं एकदा घेऊन ती तळली गेली आहे का नाही. खाली जर छान असा एकसारखा सोनेरी रंग आलाय असं वाटलं की मग उचलायची. हे बघा, तुम्हाला इथे ठेवल्यावर दाखवते. आता हे बघा, मस्त एकतर फुग्यासारखी फुगली आणि खाली पण छान अशी तळली गेली. खाली कच्ची नको, नाहीतर पुरी आहे ना थोडा आणि मऊ पडेल. चला आणखी एक तळून दाखवते. वाह, एकूण एक पुरी आहे ना अशी बलूनसारखी फुगते, टुमटुमीत एकदम. वा वा वा, आणि एकसारखा सोनेरी रंग येतोय. कमाल, काय सुरेख झाली पुरी. ही पण काढूयात टिश्यू पेपरवर. आता या पुऱ्या आहे ना कितीही वेळ ठेवा तुम्ही अशाच मस्त गुबगुबीत फुगलेल्या राहतात आणि रवा घातला ना त्यामुळे मस्त त्याला एक हलकासा क्रिस्प येतो, कुरकुरीतपणा येतो. वाह वाह, हे सॅटिस्फॅक्शन, समाधान जे म्हणतो ना ते असं म्हणजे टम्म फुगलेली पुरी, मस्त अशी पुरीला टोचा मारायचा, छान अशी गरम गरम वाफ आणि भाजीत डुबवून खायची. आ हा हा, स्वर्ग सुख आहे. आणि भाजी पण अशी मस्त रसरशीत आणि त्याला ग्रेव्ही जी म्हणतो ना मसाला, तोही कमाल झालाय. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe. Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.